Pravara institute of medical science, Loni यांच्या वतीने आयोजित मूट कोर्ट आठवे सत्र या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, व्ही एन मगरे आदी उपस्थित होते. सरकारी वकील ॲडव्होकेट राजेश कातोरे यांनी वैद्यकीय विद्यार्थ्यांसमोर भाषणात म्हणाले की, न्यायपालिका वैद्यकीय शास्त्र हे न्यायदानात महत्त्वाची भूमिका बजावते. त्याप्रमाणे डॉक्टरांची साक्षी ही न्यायालयात आरोपीस दोषी सिद्ध करिता किंवा दोषमुक्तीकरिता तज्ज्ञांचा दुजोराचा पुरावा म्हणून वापर केला जातो. मैताच्या पोस्टमॉर्टमवरून त्याचा मृत्यू कधी, कसा झाला व मृत्यूचे कारण यावरून स्पष्टता मिळत असते. म्हणून न्यायपालिकामध्ये वैद्यकीय शास्त्र ही महत्त्वाची भूमिका बजावते, असं सांगताना विविध उदाहरणे देऊन भविष्यात डॉक्टर होणाऱ्या विद्यार्थ्यांना, मुलींना अतिशय सोप्या भाषेत मार्गदर्शन केले. अप्पर पोलीस आयुक्त सोमनाथ वाकचौरे यांनी अतिशय अभ्यासपूर्ण शब्दात वैचारिक मार्गदर्शन केले. त्यावेळी मेडिकल कॉलेजचे प्रमुख doctor Satish Mahajan, doctor Arun Kumar Vyas, doctor Mohan Pawar, doctor V N Magare, वकील मुकेश दिघे, वकील कुलदीप नाईक नवरे आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.